नमस्कार, श्री स्वामी समर्थ. संकटात आहात, अडचणीत आहात, मार्ग सुचत नाहीये, तर फक्त दोन मिनटं वेळ देऊन हा व्हिडिओ नक्की पहा. हा स्वामींचा षडाक्षरी मंत्र तुम्ही कधीही ऐका, फक्त दोन मिनटं वेळ काढून नक्की ऐका. बघा तुम्हाला संकटातून अडचणीतून कसा मार्ग मिळतो ते. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.